येवलेश येथे घोड्याचा बाजार हा गेले साडेतीनशे वर्षापासून राजे रघुजीबाबांच्या काळापासून भरतो दर मंगळवारी वर्षभर या ठिकाणी घोड्यांची आवक असते खरेदी विक्री होत असते परंतु दसऱ्याच्या अगोदरचा मंगळवार हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतो या ठिकाणी संबंध देशातनं वेगवेगळ्या जातीचे लहान मोठे सर्व प्रकारचे घोडे खरेदी करता विक्री करता लोक आणत असतात अनेक सेलिब्रिटीज राजकारणी घोडे शौकीन या बाजाराला हजेरी लावतात आणि आपले मनपसंत असे घोडे त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतात किंवा हा बाजार हा यशस्वी करण्याकरता बाजार समिती देखील नेहमी सहकार्य करते आणि ही परंपरा अशीच या पुढे देखील कायम राहील त्यात मला कुठेही शंका वाटत नाही माझं नाव स्टीफन मरांडा मी आलो आलोय मुंबईमध्ये दरवर्षी दसऱ्याच्या टायमाला बाजार बाजार भरतोय आणि चांगला स्वस्त आणि चांगला चांगला बाजार असतो हा तर आम्ही दरवर्षी येतो काय ना काय घेऊन जातो इकडनं आणि चांगला बाजार असतो